हाय हॅलो नमस्कार मैत्रीण, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की prince cut three piece prince cut blouse आपण मागच्या व्हिडिओमध्ये कट केलेलं होतं, त्याचं आपण पूर्ण स्टिचिंग आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रिन्सचं क कट ब्लाऊज कसं स्टिच करायचं हे तुम्हाला समजून जाईल ह्या व्हिडिओमध्ये. तर हे पहा, मी कट प्रिन्सची कटोरी समोरासमोर ठेवली, त्याच्यावर अस्तर पण समोरासमोर ठेवलेलं आहे आणि मी जॉईंट करून घेतलं. एक्स्ट्राचा कपडा फॅब्रिक सगळं आपलं कट करून घेतलेलं आहे. आता मी एक पट्टी घेतलेली आहे, ते एक पट्टी पण घ्यायची आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, एक पट्टी पण समोरासमोर ठेवून अस्तर त्याच्यावर समोरासमोर ठेवून आपल्याला अस्तर अजिबात कट नाही करायचं. आपल्याला फक्त आणि फक्त काय करायचं आहे, आपल्याला एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसचं फ्रॅ फॅब्रिक म्हणजे एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसचं जो कपडा आहे ते आपल्याला कट करायचं आहे इथं अशा पद्धतीने. तर हे पहा, तुम्ही पण अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, करा. जर तुम्हाला व्हिडिओ समजत नसेल तर व्हिडिओ रिपीट रिपीट पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला ब्लाऊज क कसं स्टिच करायचं, कसं कटिंग करायचं. ह्याच्या अगोदर मी हे थ्री पीस प्रिन्स कट ब्लाऊजचा चौतीस साईजचा ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण समजून जाईल आणि अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. आता सध्या प्रिन्स कट ब्लाऊजचं खूप जास्त ट्रेंड चालू आहे. आत आत्ता जास्त प्रिन्स कट ब्लाऊजच कस्टमरची मागणी असते, त्याच्यामुळे खूप जास्त प्रिन्स कट ब्लाऊज चालतात. ते हे पहा, माझे दोन्ही पण साईड पॅटर्न.
आता काय करायचं, आपल्या साईड पॅटर्न ते पुढचे आपले पू पूर्ण पार्ट आपले जोडून झालेले जातात. आपल्याला घ्यायचे आहे बाही जोडायला, बाही जोडायला घ्यायची आहे. हे बघा, लेसला जे आपण लेस ब्लाऊज पीसच्या बाहेर काढलेली असते तर ती आपल्याला पूर्ण दोरे वगैरे आधीच काढून व्यवस्थित बाहेर टाकून द्यायचे. हे पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला इथे काय करायचे, बाहीला क बऱ्याच जणांना काय होतं की पुढचा आणि मागचा भाग आपल्याला समजून येत नाही, तर ते तिथं काय करायचं, आपल्याला खडून मार्क करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला काय होतं की आपला पुढचा आणि मागचा भाग बरोबर आपल्याला लक्षात येईल. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने. तर मग आता काय होतं, दोन्ही पण मी आता जोडून घेतलेले आहे. आता मी त्याला हे करणार आहे, दाबटीप देणार आहे. दाबटीप आपल्याला अस्तरच्या टा साईडने द्यायची, कारण की आपल्याला वरून पण एक दाबटीप द्यायची आहे, ती आपल्याला ब्लाऊज पीसच्या साईडने द्यायची. हे पहा अशा पद्धतीने मी खालून एक दाबटीप दिली, वरून पण दाबटीप दिली आणि आता आपल्याला पूर्ण बाहीचं वरच्या साईड दोन्ही पण भागाच्या साईड असतात त्या ते आपल्याला बाहीला व्यवस्थित असं जोडून द्यायच्यात. तर बाहीचे व्हिडिओ पण मी ह्याच्या आधी पण मी बाही कशी तयार करायची याचा व्हिडिओ टाकलेला आहे, पण ते जॉईंटचा व्हिडिओ होता, तर तुम्ही ही बिना जॉईंटचा व्हिडिओ आहे, तुम्ही तुम्ही लक्ष पूर्वक पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि मी पूर्ण अस्तर जोडण्यापासून तर ब्लाऊज स्टिच करण्यापर्यंत, फिटिंग टाकण्यापर्यंत हा व्हिडिओ पूर्ण टाकणार टाकलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की स्टेप बाय स्टेप ब्लाऊजचं अस्तर जोडण्यापासून ते फिटिंगपर्यंत कसं ब्लाऊज शिवलं जातं, स्टिच केलं जातं, त्या सगळं सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजून जातील. अगदी नवीन शिकणाऱ्यांनासुद्धा ह्या गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर समजतील. आणि जर व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदा पाहिल्याने कधीच समजणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ रिपीट रिपीट पहा आणि तुम्हाला लक्षात येईल की लवकरच तुम्ही कसं व्यवस्थित तुम्ही करू शकता, ब्लाऊज कसं शिवू शकता. तर तुम्ही परफेक्ट शिवण्यासाठी तुम्हाला रिपीट रिपीट व्हिडिओ पाहिलं पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला लवकर शिवता येईल. आणि व्हिडिओ काय करत जा, शेअर करत जा, म्हणजे जास्तीत जास्त ज्याला खूपच ह्या गोष्टीची आवड आहे स्टिचिंग करण्याची, टेलरिंगची, त्यांना त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त लवकरात लवकर तुम्ही पोहोचा, हा व्हिडिओ पोहोचत जा. कारण की काय होतं म्हणजे जेणेकरून प्रत्येकाला काहीतरी व्हिडिओमधून कोणाला काहीतरी शिकता आलं तर ते तेवढीच मना मनामध्ये माणसाच्या एक सपोर्ट होतो की चला आपल्या व्हिडिओमधून कोणीतरी काहीतरी शिकलं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आता मी लेस पण अटॅच करून घेते, स्टिच करून घेते. वरती लेस आपल्याला कशी स्टिच करून घ्यायची, आता दोन्ही पण मध्य काढला आहे, मध्यवर आपल्याला खडूने मार्क करून घ्यायचे आणि मध्यावरच आपल्याला ठेवूनच आपल्याला लेस जोडून घ्यायची. आणि लेस जोडताना काय करायचं आहे, साईड साईडने आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे, करून जेणेकरून काय होतं लेसच्या दोरे वगैरे आपल्याला निघत नाहीत आणि लेस लवकर खराब होत नाही ब्लाऊजची. त्याच्यामुळे आपल्याला हे अशा पद्धतीने लेस कधी पण दुमडायची, फोल्ड करायची. हे पहा माझं आता जोडून झालेलं आहे. आता आपल्या भाई भाई पण अस्तरला जॉईंट करून झालेली आहे, भाई पण तयार करून ठेवली आपण. पुढचे पण पॅटर्न आपण अस्तरला जोडून तयार करून ठेवलेले आहे. आता आपल्या पाठीमागचा पॅटर्न आपल्याला तयार करायचा, म्हणजे पाठीमागचा भाग आपल्याला अस्तरला व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचा आहे. तर इथं पहा मी पानगळा टाकलेला आहे. तुम्ही कटिंगच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की मी पानगळा कट कसा पद्धतीने कट केला असं होता, गोलगळा कशा पद्धतीने कसं कट करते. तुम्ही जर कटिंगचे व्हिडिओ पूर्ण पाहत असाल तर तुम्हाला लवकर समजून येईल. हे पहा मी पूर्ण अस्तरला हे करून घेतलं, वरचं जे काही फॅब्रिक एक्स्ट्राचं होतं ब्लाऊज पीसचं ते कट करून घेतलं आणि छोटे छोटे नॉचेस दिले. जास्त नॉचेस नाही द्यायचे, कारण की तुम्हाला जास्त कट जर दिले तर तुमचं ब्लाऊज खराब होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे तुम्हाला छोटे छोटेच असे व्यवस्थित असे कात्रीच्या कोनाने कट करून घ्यायचे, जेणेकरून काय होतं की गळा व्यवस्थित प पलटी होतो आणि आपला गळा व्यवस्थित सेफमध्ये येतो. ते पहा मी आता पूर्ण खाली पण टीप मारून घेतली आणि आता आपण पलटी मारून वरतून दाब टीप देऊन घेऊया.
तर आता मी खाली पण कमरेच्या साईडला पण खाली आपण दाबटीप देऊन घेऊया. हे पहा अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, आता आपल्याला उलटं करून अस्तरच्या साईडने आपल्याला पूर्ण अस्तर साईड साईडने मुंडे मुंडा आणि आपल्याला फिटिंगच्या साईडने पूर्ण जोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक्स्ट्राचा फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने व्हिडिओ स्पीडमध्ये केलेला आहे, कारण की जेणेकरून तुम्हाला पटपट समजून यावं. हे पहा अशा पद्धतीने आता आपला पूर्ण भाग तयार झाला. आता आपण टक्स देऊया. बॅक टक्स बॅक साईडचे टक्स कसे द्यायचे कोणाला समजत नाही, कुठे कधी एक ट टक्स कमी किंवा जास्त होतो, तर त्यामुळं आपल्याला कधी पण टेपची मोजणी करून टक्स घ्यायचे. हे पहा मी मध्य काढलेला आहे आणि मध्यातून साडेचार साडेचार इंच जो दोन्हीच्या पण साईडनी टक्सला मार्क करून घेतलेला आहे टेपनी आणि उंचीला पण चार चार घेतलेला आहे. ते बाबा आपले टक्स पण झाले, पानगळा पण तयार करून झालेला आहे. आता मला इथं पानगळ्याला ना लेस लावायची आहे. तर बघा मी अशी लेस घेतलेली, तुम्ही कोणत्याही प्रकारची लेस घेऊ शकता, तुम्हाला आवड आवडत असेल ती. आणि मी ते नॉट पण घेतली, तर मला नॉट पण लावायची आहे. पानगळ्याला शक्यतो नॉट लेस लावली तरच पानगळा छान दिसतो. हे पहा काय करायचं, नॉट शोल्डरच्या खाली आपल्याला अडीच ते तीन इंच यायचं आणि मग नॉट टाकायची, कारण की नॉट जास्त आली तर मग मानेला घासायची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही नॉट खाली थोडीशी अडीच ते तीन इंचावर तुम्ही नॉट लावू शकता. तर दोन्हीचं पण मध्य काढून मी दोन्हीला पण नॉट ज जॉईंट करून घेतले. आता मी लेस जॉईंट करून घेते, लेस लावून घेते. हे पहा अशा पद्धतीने माझी पण लेस पण लावून झाली. लेसला कधी पण आपल्याला दोन टिपा द्यायच्या, जेणेकरून काय होतं की लेसमध्ये आपल्याला व्यवस्थित असं टिपा दिल्या जातात, व्यवस्थित अशा टिपा आपण आपली लेस जॉईंट केली जाते, लेस निघत नाही कुठेही, लेस पलटी पडत नाही. हे दोन्ही पण आपल्याला टिपा देऊन झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, लटकन तयार करायचे आहेत. तर लटकनचा पण शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तर ते पण तुम्ही जाऊन पहा. तर आता काय करायचं, लटकनला लेस लावून घ्यायची, जेणेकरून चांगलं सुंदर असं लटकन आपले दिसतात. तर मी इथं ट्रिपल तीन ह्याचे ले लटकन लटकन करणार आहे. तर आपल्याला काय करायचं, तीन लटकन करताना छोटा मोठा आणि त्यापेक्षा मोठा असे तीन साईजचे लटकन करायचे असतात. तर तसाच कपडा आपल्याला त्याच साईजचा आपल्याला कपडा पण कट करायचा आहे. छोटा मोठा आणि त्याच्यापेक्षा मोठा असे तीन साईजचे आपल्याला स्टेप बाय स्टेप कपडा कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला दुमडून लेस लावायची.
हे पहा, अशा पद्धतीने मी लेस लावून घेतली आहे. डबल टिप देते मी लेसला पण, कारण की कुठेही लेस पलटी पडू नये म्हणून. लेस छोटी असो किंवा मोठी असो तर दोन दाब टिप आपल्याला लेसला द्यायच्या आहेत, कारण की लेस चांगली आपली बसते. हे पहा, अशा पद्धतीने मी आता क लटकन करून घेतणार आहे. त्याला हे त्रिकोण करून जोडून घ्यायचे. बघा किती सुंदर असं लटकन तयार झाले. आता मी दुसरं पण करून घेते. आता काय करायचं आहे आपल्याला, दुसरं पण करून घ्यायचं आहे. त्याच्या दुसऱ्या लटकन आपल्याला तीन तीन लटकन करायचे. तर आता इथे अशा पद्धतीने तुम्ही चार पाच सहा असे लटकन करू शकता, किंवा तुम्हाला लेस नसेल लावायची तर तुम्ही लेस पण नाही लावली तरी चालते. लटकनचे खूप जास्त खूप सारे प्रकार आहेत. मी जसं तुम्हाला कस्टमरला लागेल तसे मी लटकन तयार करून देते. हे पहा, अशा पद्धतीने माझं तिसरं पण लटकन सुरुवात झाली आहे लटकनला. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील आणि न प्रत्येक नवीन व्हिडिओ येणारा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सर्वात आधी तुम्हाला पहिला व्हिडिओ तुम्हाला मिळेल. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ टाकला की पहिल्यांदा तुम्हाला व्हिडिओ मिळेल आणि त्यात व्हिडिओ आलेला आहे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत असतं. त्यासाठी तुम्हाला हे करायचे, चॅनल सबस्क्राईब करायचे आणि ॲलवरती क्लिक करायचे, म्हणजे बेल क्लिकवरती, कारण की तुम्हाला व्हिडिओ आलेला समजेल. हे पहा, अशा पद्धतीने मी आता तिन्ही पण लटकन केले. लटकनचे खूप जास्त प्रकार आहेत, तर तुम्हाला जर प्रत्येक प्रकारचं लटकन चे व्हिडिओ पण मी स्टेप बाय स्टेप अपलोड करत जाईन आपल्या चॅनलवरती. काय करायचं, मधलं फॅब्रिक नाही दिसावं म्हणून आपल्याला थोडंसं असं फोल्ड करायचं आहे. त्रिकोणचा कपडा, जे कोन आलेला कपडा असतो ते आपल्याला मध्ये फोल्ड करायचा, जेणेकरून खाली तो कपडा दिसणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने माझा पूर्ण गळ्याचा सेफ गळे लेस लावून आणि नॉट आणि लटकन तयार करून आपला पूर्ण बॅक साईडचा पॅटर्न तयार झालेला आहे. बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे. एकदम सिंपल साधा आपला पानगळा केलेला आहे आणि असे त्याला तीन तीन लटकन केलेले, तर लटकन ते किती सुंदर दिसतात पहा. अशा पद्धतीने तुम्ही सा लवकर लटकन घाई गडबडीत तर तुम्हाला पटकन अर्जंट ब्लाऊज द्यायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पण लटकन करू शकता, की जेणेकरून ब्लाऊज आपलं चांगलं आणि आकर्षक दिसेल.
हे पहा, अशा पद्धतीने मी तुम्हाला बरोबर करून दाखवते. हे पहा, आता काय करायचं आपल्याला, आपलं पूर्ण पॅटर्न तयार झालेली आहेत अस्तरला जोडून, मागचा पॅटर्न भाई आणि आपल्याला हे पुढचं पुढचं जे आपल्याला पुढचे पार्ट आपण अस्तरला जॉईंट करून घेतले होते ते आता आपल्याला पूर्ण जोडून घ्यायचे आहेत. आपल्याला पुढचा भाग पूर्ण तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी काय केले, प्रिन्सची कटोरी ठेवली, त्यावर आपल्याला हुक लुक पट्टीचा साईड पॅटर्न ठेवला आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आणि मी आता हळूहळू त्याला जॉईंट करून घेते आणि त्याच्यावरच आपल्याला परत एक दाबटीप देऊन म्हणजे टीप देऊन घ्यायची. वरून तुम्ही दाबटीप पण देऊ शकता. हे पहा, पप किती सुंदर आलेला आहे. आता मी दुसरं पण तसंच जॉईंट करून घेते. आणि काय करायचं आपल्याला हळूहळू जॉईंट करायचं, म्हणजे जेणेकरून काय होतं आपल्याला टी पप आपला एकदम व्यवस्थित आणि सुंदर येतो. म्हणजे आपलं पूर्ण छान पप आला तर ब्लाऊज छान बसतं. हे बघा, पप किती सुंदर आलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने जर ब्लाऊज शिवला तर तुमचा कधीही कुठेही ब्लाऊज कमी पडणार नाही, जास्त पडणार नाही आणि व्यवस्थित तुमचा ब्लाऊज फिटिंगला पण एकदम सुंदर असं बसत असतो. तर प्रिन्स कट ब्लाऊज आता खूप जास्त ट्रेंड चालू आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचे व्हिडिओ पाहून घर बसल्या तुम्ही कटिंग अँड स्टिचिंग तुम्ही स्वतःचे ब्लाऊज करू शकता. बाहेर देण्यापेक्षा तुम्ही असे ब्लाऊज शिवू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी आता योगपट्टी पण जोडली. योगपट्टीचा टोक आणि जे साईड पॅटर्नचा टोक आहे ते आपण जोडून घेतला आहे. आता काय करायचं आपल्याला, जे आपण बरोबर केलेलं असतं ना तिथून आपल्याला एक पट्टी जोडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा, मी फटाफट जोडून घेतले दोन्ही पण साईडनी. आता आपल्याला वर वरतून पण आपल्याला दाबटीप द्यायची, जेणेकरून योगपट्टी ना आपली पूर्ण फिटिंगमध्ये व्यवस्थित बसते, कुठेही उचकणार नाही किंवा असं उचकली ना तर कुठेतरी असं घोळ वगैरे येतं तर मग ते घोळ येणार नाही. त्यासाठी मी दाबटीप कंपल्सरी प्रत्येक ब्लाऊजला प्रत्येक पॅटर्नला देत असते. हे पहा, अशा पद्धतीने आपलं तिन्ही पण पार्ट दोन्ही पण साईडचे आपल्याला जोडून झालेले आहेत. आता आपल्याला ब बसवायची हुक आणि लुकपट्टी. पहिले मी आता लुकपट्टी जोडून घेणार. लुकपट्टी जोडताना आपल्याला आपल्या सा जे मेन ब्लाऊज पीस तर ते असतं ते वरती ठेवायचे आपल्याला आणि हुक अस्तरची जी पट्टी आपल्याला जॉईंट करायची ती आपल्याला खालती सोडायची आणि अशी डबल फोल्ड करून दाब टीप द्यायची आणि डबल फोल्ड कराय करून आपल्याला वरती एक पाच नंबरची टीप द्यायची, जेणेकरून आपल्याला लुक केल्याच्यानंतर ती टीप आपल्याला उसवता येईल. आणि लुक आपल्याला पायपिंग केल्याच्या नंतर जोडायची. आणि हे पहा, आता मी आता घेतलेली आहे लुक हुकाची पट्टी. हुकाची पट्टी आपल्याला वरतून ठेवायची आहे आणि आपल्याला खाली फोल्ड करून दाबटीप द्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता आपले हुक आणि लुक दोन्ही पण तयार झालेले. हे पहा, अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, गळ्याला गोल राऊंड देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला गळा जितका ठेवायचा आहे तितका तुम्ही ठेवू शकता. इथं मला जितका मी गळा ठेवला आहे तितका मी आपला मोजून घेतला आहे आणि आता मला गळा पूर्ण आता गोल शेपमध्ये गळा व्यवस्थित द्यायचा आहे. इथं मी सहाचा गळा ठेवला आहे, कारण की सहा ते साडेपा सहाचा ठेवला तर तुम्ही तयार गळा तुमचा साडेपाचचा होतो, अर्धा इंच शोल्डरमध्ये जातं जॉईंट करण्यामध्ये.
तर मी अशा पद्धतीने आता गळा पण कट करून घेतला आहे. आणि पहा आता मी पायपिंग तयार करून घेते. पायपिंगच्या पट्ट्या पण मी कशा काढल्यात तर ब्लाऊजच्या कटिंगमध्ये ते पण मी सांगत असते. तिरक्या पायपिंगच्या पट्ट्या आपल्याला काढायच्या असतात अशा पद्धतीने. तर हे पहा मी अशा पद्धतीने ब्लाऊजच्या पट्ट्या तिरक्या गोटच्या पट्ट्या काढून मी गोट तयार करून घेतला. एक पायपिंग आपल्या एका साईडचं पायपिंग आपल्याला तयार झालेलं आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडचं पायपिंग पण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आता आपल्याला त्याच्यामध्ये ना थोडे थोडे नॉचेस पण टाकले तर तुम्ही मग तुमची गळ्याची प पायपिंगची पट्टी ना व्यवस्थित अशी फोल्ड होते. तर मी तर नॉचेस नाही टाकले कारण की मला सवय आहे म्हणजे व्यवस्थित फोल्ड होते. ते हे पहा अशा अशा पद्धतीने पायपिंग पण दोन्ही पण साईडची पायपिंग पण तयार झालेली आहे. पाठीमागं आपण पायपिंग केलेली नाही आहे किंवा कारण आपण त्याला लेस लावलेली आहे. आता आपली पुढची गळ्याची पायपिंग पण तयार झाली आहे. बघा अशा पद्धतीने गोल असा मस्त असा गळा येतो. हा गळा खूप सेफमध्ये बसतो आणि पहा पप पण किती छान आले. आता आपण इथं आता काय करायचं आहे आपल्याला लुक क तयार करून घ्यायचे हुक लावण्यासाठी लुकची पट्टीच्या साईडने पाच किंवा सहा लुक तुम्ही करू शकता. त्याच्यावर आपल्याला दोऱ्याचे पण लुक करायचे असतात, तर त्याच्या त्यात तर दोऱ्याचे पण लुक कसे करते त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवून टाकणार आहे आपल्या चॅनलवरती. हे पहा मागचा आणि <clears throat> मागचा पॅटर्न तयार आहे, पुढचा पॅटर्न पण तयार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच मार्जिन सोडून आपल्याला हे करायचं आहे, जॉईंट करून घ्यायचे, कुठेही कमी किंवा जास्त पडणार नाही. हे पहा अशा पद्धतीने. आता काय करायचं, बॉबिन आहे ना, बॉबिन आपण कधी पण एक्स्ट्राचं जोडायचं, जेणेकरून काय होतं आपला वेळ कमीत कमी वाचतो. तर मी एक्स्ट्राचं बॉबिन जोडून घेतलेलं होतं, तर ते मी एक्स्ट्राचं बॉ बॉबिन दुसरं लावलं, संपलं होतं दोऱ्याचं. तर हे पहा अशा पद्धतीने मी आता दोन्ही पण दोन दोन टिपा तुम्ही देऊन शोल्डरला थोडासा गळ्याच्या साईडने उतार देऊन तुम्ही जोडू शकता, कारण की शोल्डर पण उतरत नाही त्यासाठी. आणि पहा अशा पद्धतीने मी एक्स्ट्राचं थोडासा फॅब्रिक कट करून घेतलं आहे, मोजून घेतले, कुठेही कमी किंवा जास्त पडलेलं नाही आहे. आणि पहा अशा पद्धतीने मी भाईचा मध्य काढून भाई म भाईचा मध्य शोल्डरवर ठेवून एक साईडची भाई जोडून घेतली. आता दुसऱ्या पण साईडची भाई जोडून घेते. मागच्या पुढच्याच मुंड्याच्या साईडचा पुढचा मुंडा आपल्याला भाईचा कसा समजेल, तर मी भाई जोडताना सांगितलं आहे की थोडासा पुढच्या मुंड्याला आपण मार्क करून घेऊ शकतो खडूनी, म्हणजे जेणेकरून आपला पुढचा मुंडा भाई जोडताना समजेल. हे पहा अशा पद्धतीने आता का पुढचा मुंडा आखले मार्क केलेला बरोबर पुढच्या साईडने आलेला आहे. दोन्ही पण साईडने कुठेही कमी किंवा जास्त पडणार नाही. असं स्टेप बाय स्टेप जर तुम्ही लक्षात ठेवून छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करून जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसतो. तुम्ही सुरुवातीला प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला नियोजन लावायला पाहिजे की तुम्ही कसं ब्लाऊज शिवता, तुम्ही काय गोष्टी चूक कुठं करता, कुठं आपण चूक केली नाही पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला समजलं पाहिजे, जेणेकरून काय होतं की तुमचा ब्लाऊज कुठेही पहिल्यापासूनच सवय लावल्या तर प्रत्येक वेळेस आपल्याला ब्लाऊज शिवायला किंवा उसवायला पडणार नाही. प्रत्येक गोष्टी आपल्याला लक्षात राहतील.
हे पहा, अशा पद्धतीने आता माझा पूर्ण ब्लाऊज स्टिच झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फिटिंग टाकायची. आता फिटिंग टाकायचे काय करायचं, कुठेही कमी किंवा जास्त पडणार नाही अशा पद्धतीने आपल्याला बरोबर भाग करून घ्यायचे. तर माझा कुठेही कमी किंवा जास्त पडत नाही. जर तुमचा पडलाच तर तुम्ही मुंड्याच्या साईडने थोडा अर्धा किंवा पाव इंच दाब थोडीशी टीप देऊन जे भाग तुम्ही दुसऱ्या भागाच्या बरोबरीने करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी आता दोन सुईच्या साईजने आपल्याला साईडने आधी वरतून टिपा द्यायच्यात आणि त्याला आपल्याला फोल्ड करायचं आहे. आणि ते का करायचं तर कारण कुठेही फिटिंगच्या साईडने दोरे वगैरे निघत नाहीत किंवा ब्लाऊज काही टोचत असतात तर ते आपल्याला टोचत वगैरे नाहीत, आपलं फिटिंग वगैरे व्यवस्थित बसतं. त्यासाठी आपल्याला अर्धा किंवा पाव इंच आधी फोल्ड करून टिप मारायची, मग नंतर उलटं करून परत एकदा फोल्ड करून टिप मारायची. हे पहा, अशा पद्धतीने आता आपल्याला सगळ्यात शेवटचा पॉईंट म्हणजे फिटिंग. फिटिंग फिटिंग आपल्याला अंगावरती माप घेऊनच करायची किंवा तुमचा कस्टमरचा ब्लाऊज असेल तर त्या ब्लाऊजचे मापं काढूनच टाकायचे आहे. ज्याची साईज तर तितकाच आपल्याला फिटिंग टाकायची आहे. प्रत्येकाचं ब्लाऊज साईज, गळा, दंडघेर, कंबर हे प्रत्येकाची वेगवेगळी असते, त्यामुळे आपल्याला टाकायचे आहे. इथं बघा च चौतीस साईजचं ब्लाऊज आहे तर आठ इंच मी हुक लुक हुकाच्या साईडनी टाकलेला आहे, साडेआठ इंच लुकच्या साईडनी टाकलेला आहे. साडेआठ इंच लुकच्या साईडनी का तर अर्धा इंच आपल्या लुकच्या साईडनी जास्त जातं. आणि दंडघेर टाकलेला आहे, सहा इंच कंबर टाकलेले आहे, साडेसात इंचने बघा अशा पद्धतीने बरोबर फिटिंगची लाईन माझी तिन्ही पण पॉईंट एकदम बरोबर येतात, कारण की हेच ब्लाऊज फिटिंगमध्ये बसतं. तीन पॉईंट एकदम बरोबर आले तरच ब्लाऊज फिटिंगमध्ये बसतं, कुठेही घोळ किंवा कुठेही फुगा वगैरे ब्ला ब्लाऊजला येत नाही, एकदम फिटिंगमध्ये ब्लाऊज हा बसतो. हे पहा, अशा पद्धतीने मी चार जी मेन आपली खडोनी मार्क केलेली होती ती फिटिंगची पहिली टीप असते. त्याच्यानंतर आपल्याला दोन, तीन, चार, पाच अशा तुम्हाला जितक्या द्यायच्यात तुम्ही फिटिंगच्या टिपा सेफ्टीसाठी देऊ शकता. तीन ते चार ते पाच एक एका साईडनी तुम्हाला चार चार किंवा पाच पाच टिपाची द्यायच्या, जेणेकरून काय होतं कधी फिटिंगला जास्त ब्लाऊज झालं, कस्टमरची तब्येत वगैरे वाढली तर तुम्ही फिटिंगला जास्त ब्लाऊज झालं तर तुम्ही दोन्ही पण साईडची एक एक टीप तुम्ही त्यांना उसून देऊ शकता आणि त्याच्या त्या साईडने तुम्ही बरोबर. हे बघा अशा पद्धतीने पू एकदम परफेक्ट असा ब्लाऊज झालेला आहे, कुठं किंवा कमी किंवा जास्त नाही, मुंड्यामध्ये पण कुठं खालीवरी नाही आहे, बरोबर एकदम परफेक्ट असा ब्लाऊज झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. ते अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. हे पहा, पूर्ण आपली शिलाई एकाच ब्लाऊजमध्ये कशी पाहिली आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. हे पहा, गळा खूप बरोबर आलेला आहे, हुकुलूक पट्टी पण कुठे कमी किंवा जास्त नाही आलेली. आपण कप नाही बसवले तरी पप किती सुंदर आलेले आहेत, बरोबर आपलं हे ब्लाऊज बसतं, कुठेही कमी किंवा जास्त पडत नाही व्यवस्थित. आणि ही भाई अशी वरती का तरंगते तर भाईला फुगा वगैरे येत नाही म्हणून ही भाई वर.